नमस्कार मित्रांनो, ओम नमः शिवाय, हर हर महादेव. तर आज असा नागपंचमी, तसाच श्रावण महिन्यातलो पहिलो सोमवार आणि दोन्ही सण एकदम इल्यामुळे आजचो दिवस तर पूर्ण शुभ असा. तर आता मी पहिली घरातली पूजा करते, म्हणजे देवळात जावचा, पण पहिली घरातली पूजा करते, मग हे देवळात जाते, देवळातली पूजा करूया. तर आज मी तुमका श्रावण महिन्यातले म्हणजे श्रावण महिनो पण असा आणि माका महादेव मंदिरसुद्धा चंदगडमधलं दाखवचा होता. तर आजचं शुभ दिवस सोडून दुसरं खंयचो चांगलो दिवस नसतलो असं म्हाका वाटता. तर चला तर मग. तर मित्रांनो, घरातली पूजा झालेली असा, घरातल्या देवाची पूजा झालेली असा. तर आता मी मंदिराकडे जातोय, मंदिरातली पूजा करूया आणि तुमकासुद्धा मंदिर दाखवते. चला तर मग. आणि हो, चॅनल नवीन इला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडलो तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा, तसंच आणि ब्लॉग एन्जॉय करा. मग भेटाया डायरेक्ट मंदिराकडे. चला तर.
जय हो जय हो शंकरा, आदिदेव शंकरा, तेरे जाप के बिना चले ये सांस किस तरह. मेरा कर्म तू ही जान, क्या बुरा है क्या भला. तेरे रास्ते पे मैं तो आंख मूंद के चला. तेरे नाम की ज्योत ने सारा हर लिया तमस मेरा. नमो नमो शंकरा, भोलेनाथ शंकरा, हे त्रिलोकनाथ शंभो हे शिवाय शंकरा. नमो नमो शंकरा, भोलेनाथ शंकरा, रुद्रदेव हे महेश्वरा. सृष्टि के जन्म से भी पहले वास्ता, ये जग रहे या ना रहे, रहेगी तेरी आस्था। क्या समय क्या प्रलय, दोनों में तेरी महानता, महानता, महानता. सीपियों की ओट में मोतियां हो जिस तरह, मेरे मन में शंकरा तू बसा.
तर मित्रांनो, माझ्या पाठकडे बघू शकता तुम्ही महादेवाचं मंदिर हा. मी आता मंदिरातूनच जाऊन इलय. तर मंदिरातून पूजा वगैरे पाया वगैरे मस्त पडान इलय आणि आता बाहेर बसलेला असे मी, सगळे कट्टो हा तिथं बसलेला असे. तर तुमका मंदिर कसा वाटला या सांगा. आता मी रवळनाथाच्या मंदिरात जाते. रवळनाथाचं मंदिराचा ब्लॉग मी टाकलेला असेल, तो जर तुम्ही नाही बघू तर चॅनलवर जाऊन बघून घेऊ शकतात.
तू बसा है उस तरह. मुझे भरम था जो है मेरा था कभी नहीं मेरा. अर्थ क्या निरर्थ क्या जो भी है सभी तेरा. तेरे सामने है झुका, मेरे सर पे हाथ रख तेरा. चंद्रमा ललाट पे, भस्म है भुजाओं में, वस्त्र बाघ छाल का है खड़ा पाँव में. प्यास क्या हो तुझे, गंगा है तेरी जटाओं में, जटाओं में, जटाओं में. दूसरों के वास्ते तू सदैव ही जिया, मांगा कुछ कभी नहीं, तूने सिर्फ है दिया. समुद्र मंथन का था समय जो आ पड़ा, द्वंद्व दोनों लोक में विषामृत पे था छिड़ा. अमृत सभी मैं बांट के, प्याला विष का तूने खुद पिया. नमो नमो शंकरा भोलेनाथ शंकरा, जय त्रिलोकनाथ शंभु हे शिवाय शंकरा. नमो नमो शंकरा भोलेनाथ शंकरा, रुद्रदेव हे महेश्वर.